ध्यास वारीचा प्रति पंढरपूर नंदवाळचा. नंदवाळ आषाढी यात्रेस येणाऱ्या लाखो भाविकांना शुभेच्छा. प्रति पंढरपूर नंदवाळ यात्रेस येणाऱ्या लाखो भाविकांचे मगदूम बंधू यांच्या प्रसिद्ध मगदूम खवा बर्फी यांच्या वतीने सहर्ष स्वागत. कोल्हापूर राधानगरी रोडवरील देवाळे येथील प्रसिद्ध मगदूम खवा बर्फी. मगदूम बंधू यांच्या खवा बर्फीची चवच न्यारी. अस्सल दर्जेदार दुधापासून तयार झालेली खवा बर्फी, ताजे पेढे, बर्फी, खवा मिळण्याचे खात्रीशीर ठिकाण म्हणजेच मगदूम खवा बर्फी. तर मग येणार ना मगदूम खवा बर्फीची चव चाखायला? ऑर्डरप्रमाणे बर्फी, खवा, पेढे मिळतील. फोन नंबर 9823670388 आणि 7030024828. नंदवाळ यात्रेस येणाऱ्या लाखो भाविकांना मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक मगदूम खवा बर्फी, मगदूम बंधू, देवाळे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.